नमस्कार, मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी झटपट अशा बनणारी recipe आणि ती अगदी कमी साहित्यातच तयार होते. चला तर बघूयात ती recipe बनवण्यासाठी लागणारे साहित्य. प्रथम मी इथं त्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेणार आहे आणि चटणी बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे अर्धी वाटी खोबरं, 3-4 पाकळ्या लसूण, आलं, कढीपत्ता, 2 चमचे भाजलेले डाळ, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुम्हाला हवं तेवढं तिखटानुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे चटणी वाटून तयार आहे आणि त्यामध्ये मी घालत आहे लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्याने चटणीला छान टेस्ट येते. इथे मी 2 हिरवी मिरची वापरली आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार वापरू शकता. इथे चटणी तयार आहे आणि आता आपण बनवणार आहोत पोह्यांचा मऊ असा लुसलुशीत जाळीदार डोसा. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे अर्धे वाटी पोहे आणि 1 वाटी जाडा रवा. तुम्ही इथे कोणताही रवा वापरू शकता. आता आपल्याला या दोन्हीला छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी एका बाउलमध्ये याला घेतलेलं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे त्याचं बॅटर तयार करत आहे. इथे एकदम पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर आपलं हे बॅटर पातळ होऊ शकतं. इथे थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की मी छान असं याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याला 10 मिनिटासाठी आपल्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे, जेणेकरून हे छान फुगेल. आणि इथे 10 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं बॅटर छान फुगलेलं आहे. आता त्यामध्ये मी घातलेला आहे अर्धा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ आणि आता हे दोन्हीही यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, थोडे जाड झालेलं आहे, कारण आपल्या पोहे आणि रव्याने यातलं सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याला एक रनी कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवायचं आहे. जास्तही इथं पातळ बनवायचं नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता की त्याची कन्सिस्टन्सी कशी ठेवलेली आहे. आणि आता त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा इनो. इनो घातल्यानंतर हे बॅटर एकदम असं फ्लफी होतं आणि आपल्या डोशाला छान जाळी सुटते. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही इथे पाव चमचा खाण्याचा सोडाही घालू शकता. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यानंतर त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. आणि जेव्हा आपण यावरती डोसा घालतो तेव्हा त्याची गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, जेणेकरून जेव्हा आपण याला डोसा घालतो तेव्हा त्याला छान अशी जाळी सुटते. डोसा घालून झाला की गॅसची फ्लेम मीडियम करायची, म्हणजे कमी आचेवरतीच हा डोसा छान शिजेल आणि आपल्याला हा एकाच साईडून भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की वरची साईड छान भाजून झालेली आहे आणि खालच्या साईडलाही छान अशी जाळी सुटलेली आहे आणि मस्त असा गोल्डन ब्राऊन कलरही आलेला आहे. इथे माझं एक डोसा तयार आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे डोसा बनवून घेत आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
आणि तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मला इंस्टाग्रामलाही फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा. आणि तुम्ही याला लहान मुलांसाठी पॅनकेक टाईप छोटे छोटेही डोसे बनवू शकता, तेही मुलांना खूप आवडतात. जर तुम्हाला माझ्या recipe आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही ते बघू शकता, मस्त असा मऊ जाळीदार लुसलुशीत पोह्यांचा डोसा तयार आहे आणि तो छान शिजलेलाही आहे. इथे बघू शकता, मस्त असा गरमागरम पोह्यांचा जाळीदार लुसलुशीत डोसा तयार आहे. हा डोसा सर्व करताना तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबतही सर्व करू शकता किंवा पुदिन्याची चटणीसोबतही सर्व करू शकता. मी इथं याला खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केलेला आहे. हा बनवायला एकदम सोपा आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. Thank you.